नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे बांधकाम कामगार नोंदणी सध्या बंद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची जी काही वेबसाईट आहे ती चालू आहे, परंतु सध्या सुरू असलेल्या आचारसंहितेच्या काळामध्ये बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी बंद झालेली आहे. यासोबतच तुम्हाला जर तुमचा अर्ज रिन्युअल करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही आता आचारसंहितेच्या कालावधी होईपर्यंत करू शकणार नाही. जर तुम्ही पोर्टलवरती गेला आणि नवीन नोंदणी या ऑप्शनवर गेल्यानंतर येथे तुम्हाला new registration renewals and claims application have been stop during the code of conduct, म्हणजेच आचारसंहितेमुळे सदर नोंदणी प्रक्रिया आता बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा नव्याने जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना नोंदणीसुद्धा करण्यात येईल आणि तुमचा अर्ज रिन्युअल देखील करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधकाम विभागासंदर्भातील सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. धन्यवाद.